मित्रांनो, माणसाचा एवढा लहानसा मेंदू एवढ्या वेगवेगळ्या गुंतागुंतीच्या क्रिया कसा करतो? अनेक प्रश्नाविषयी सोप्या भाषेत शास्त्रीय माहिती देणारे हे पुस्तक मेंदूचा पासवर्ड डॉ.श्रृती पानसे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि MarathiAnand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. माणूस इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे याचं कारण त्याचा प्रगतिशील मेंदू आहे. हे विधान जितकं सोपं तितकंच पूर्णतः समजून घेणं कठीण. इतकी वर्ष न समजलेला मेंदू आता कुठे मेंदू तज्ज्ञांना थोडा थोडा समजू लागला आहे. तर मित्रांनो, आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा आणि चला सुरुवात करूया या पुस्तकाच्या सारांशला. सर्वसामान्य व्यक्तीलाही मेंदूविषयी कुतूहल वाटतंच. मेंदू आणि मन वेगळे असतात का? मन म्हणजे मेंदू की हृदय की दोन्ही? विचार आणि भावना वेगळ्या आहेत का? माणसाचा एवढा लहानसा मेंदू एवढ्या वेगवेगळ्या गुंतागुंतीच्या क्रिया कसा करतो? शास्त्रज्ञांचा, कलावंतांचा, खेळाडूंचा मेंदू वेगवेगळा असतो का? असे प्रश्न आपल्यालाही पडतातच ना. अशा अनेक प्रश्नांविषयी सोप्या शास्त्रीय भाषेत माहिती देणारं पुस्तक आणि याबरोबरच आपल्या भावनांना समजून घेण्यासाठी, आवश्यक ते बदल स्वतःत घडवण्यासाठी, वेगवेगळ्या वयातलं आणि मूल समजून घेण्यासाठी, आपल्या आजूबाजूच्या वेगवेगळ्या व्यक्ती, त्यांच्यासोबत असलेली आपली नाती समजून घेण्यासाठी, अखेरच्या श्वासापर्यंत आपला मेंदू तल्लख राहण्यासाठी विचारांची आणि कृतीची दिशा देणारं असं हे पुस्तक. तर मित्रांनो, हे पुस्तक आपण नक्कीच वाचलं पाहिजे. Dr. Shruti panse शिक्षण सल्लागार, शिक्षण संशोधक, समुपदेशक, प्रशिक्षक आहेत. त्यामुळे हे पुस्तक आपणा सर्वांसाठीच नक्कीच मार्गदर्शक ठरेल असे इथे सांगायला हरकत नाही. तर मित्रांनो, नवीन असाल तर न चुकता न विसरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या पुस्तक सारांश किंवा मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.